श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री महालक्ष्मीची व्रत कथा श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून महालक्ष्मीचे व्रत करताना हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी ग्रहलक्ष्मी सावित्री राधिका राशेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी महालक्ष्मी ओळखली जाते अशा या असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार देशात घडलेली मार्गशीर्ष गुरुवार व्रतपूजा विधी व घट मांडणी घरातील पूजेची जागा स्वच्छ करून त्यावर पाठ किंवा चौरंग मांडावा चौरंगावर नवीन कापड अंतरावे कापडावर गहू व तांदूळ यांची रास घालून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा कलशात दुर्वा पैसा आणि सुपारी घालावी विड्याची पाने अथवा आंब्याचे डहाळे पंचपत्री कलशावर ठेवावे व त्यावर नारळ ठेवावा पाटावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा किंवा घरी लक्ष्मीची मूर्ती असल्यास ती चौरंगावर वा पाटावर ठेवावे मूर्ती पुढे विडा खोबरे खारी बदाम इतर फळे खडीसाखर अथवा गुळ ठेवावा घट मांडल्यावर सर्व कुटुंबासमवेत श्री महालक्ष्मी व्रत कथा वाचावी त्यानंतर आरती करावी सर्वांना प्रसाद द्यावा पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला लुक्ष्मी, गोडाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा यानंतर भोजन करावे या दिवशी पूजा करणाऱ्या व्यक्तीने उपवास करावा दूध आणि फळांचे सेवन करावे या दिवसात घरात मांसाहार करू नये दुसऱ्या दिवशी या कलशातील विडा फुले आणि विड्याची पाने विसर्जित करावी तर कलशातील पाणी तुळशीला घालावे दर गुरुवारी नेमाने केल्या जाणाऱ्या या पूजेचे शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते या दिवशी सवासिणींना हळदी कुंकू फळे देऊन इतर वाण लुटला जातो गुरुवारची मार्गशीर्ष व्रत कथा तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ होती सात पुत्र आणि त्यांच्या नंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फटकी वस्त्रे त्याला आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती, ती राणीच्या महलाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझे नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणी साहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरातीला मारहाण करी कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर महालक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिले या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाले मला सांगाल व्रत मी करेन ने ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकत निघणार तेवढाच राणी तराता महलातून बाहेर आली फटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उरमटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला नि कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेम धर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानाचा चालू लागला पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरत चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सुरज चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबाला आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्य प्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो अपले आले। आले हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वग्रही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले माहेरून काय आणलं श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हांड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळे पदार्थ आळणी मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाली मालाधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावाने करेल त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नियमाने महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील महालक्ष्मीची आरती ગાયત્રી નિજ બીજા પદ્માવતી નિજ ધર્માચારી જય દેવી જય દેવી જય મહાલક્ષ્મી અમૃત ભરીતે સરીતે અગદુરતે મારી અસુરા ભવ દુસ્તર તારી જય દેવી જય દેવી જય મહાલક્ષ્મી વાી માયા પલટ પ્રણમત પરિવારી હે રૂપ ચિદ્રૂપ તદ્રૂપ દાવી નિર્ધારી જય દેવી જય દેવી જય મહાલક્ષ્મી चतुराने कुशीत कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजभाळी पुसोनी चरणांतळी पदसुमने क्षाळी मुक्तेश्वरनागर शिरसागर बाळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी गायत्री निज बीजा निगमागसारी प्रगटे पद्मावती निज धर्माचारी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी अमृत सरिते अमृत वारी, मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी वारी माया पलट प्रणमत परिवारी हे रूप चिद्रूप दावी निर्धारी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी चतुराने कुशीत कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निज बाळी पुसोनी चरणांतवळी पदसुमने मुक्तेश्वर नागर शिरसागर बाळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी श्री महालक्ष्मी माता की जय